गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे मित्रांनो? तर आज झाले आहेत आता सगळं नाश्ता वगैरे झाले नुब्रामध्ये आणि आम्ही आता सगळी पॅकिंग पण केली आहे आणि चेन पण ल्युबिंग सगळं करून बाईक्स आता रेडी आहेत. चला मग आता गिअर घालून आपण निघूया. चला
चला, गणपती बाप्पा मोरया. आजचा रोड थोडासा कठीण आहे nubra to Pangong, कारण की एक रोड आहे जो दुर्बुकवरून जातो, तो बंद झालेला आहे आणि आम्हाला आता wari la pass through होऊन chang la pass मार्गे पँगॉंगला जायचं आहे. बॅकपॅक करणं म्हणजे जाम हालत बेकार होते बाबा. इकडे हाय अल्टिट्यूडला श्वास घ्यायचा थोडासा प्रॉब्लेम आहे, थोडीशी पण ॲक्टिव्हिटी केली तर दम लागतो. संध्याकाळी लेट झाल्यामुळे सँडड्यून्समध्ये तर जायला भेटला नाही आणि काय असं फारसा मनातून वाटलं पण नाही <laughs> की तिकडे जावं. तर आम्ही निघालो आता इकडूनच म्हणून डायरेक्ट. आता कुठे थांबायचं नाही, कारण की पँगॉंगचा रस्ता आता माहीत नाही, बंद आहे तो रस्ता, तर किती वेळ लागेल. मॅप तर दाखवते 3-4 तास, पण I don't think ते 4 तासात आम्ही पोचू पँगॉंगला. जेवढा लवकरात लवकर होऊ शकेल तेवढा आम्हाला कव्हर करायचं आहे, कारण की आमच्याकडे फक्त एकच दिवस आहे पँगॉंगसाठी आणि यानंतर आम्हाला पुढे जायचं उन्मिंगला होता. हा मग आता हवा वगैरे भरून झालं आमचं, हवा आणि पेट्रोल त्याच्यामध्येच 1 तास गेला, कारण की आम्ही पेट्रोल पंपवर स्वतःहून भरायचा प्रयत्न करत होतो, पण ते फोर व्हीलरसाठी किंवा ट्रकसाठी मोठे मोठे असे होते, ते आमच्या स्पोक व्हील्समधून जात नव्हतं आणि बरोबर भरत नव्हतं. तर ट्राय करता करता रुपयाचा हवा भरपूरच कमी झाली. मग आम्ही प्रॉपर टायरवाले गेलो होते, तिकडे हवा भरली. नशिबाने जवळच भेटला आम्हाला, 1 किलोमीटर. एक बायकर्स होते आमच्याबरोबर, त्यांनी सांगितलं आम्हाला. तर आता निघालो आता आम्ही. आता दीक्षितमध्येच आहे, साईडला मॉनेस्ट्री दिसले, दीक्षित मॉनेस्ट्री. फटफट फटफट निघतो आता. तासभर इकडेच गेला आमचा. सकाळची सुरुवात सुंदर व्ह्यूने जेव्हा होते ना तर खूप बरं वाटतं ॲक्च्युली. आणि सकाळी आपण जेव्हा निघालो बाईक घेऊन, हा हा लांब लांब पर्वत रांगा जेव्हा बघतो आपण आणि सुसाट रोड.
या दीक्षित आता क्रॉस केलाय. आता 11 किलोमीटर म्हणून खालासार आहे. मे बी त्याच्या पुढून थोडंसं अजून थोडंसं पुढे जाऊन मग वरीला पाससाठी आता लेफ्ट मारू. एकदम स्ट्रेट रोड आहे हा. समोर पण माउंटन्स आहेत, मागे पण माउंटन्स आहेत. थांबा, नहीं जाएगा क्या? हाँ हाँ हाँ. किधर तक है ये खड़ी रास्ता? कहाँ तक है ये रास्ता? ये उधर इधर तक ही है क्या? ये वहाँ तक ही है क्या? अच्छा, इथपर्यंतच आहे भाई. दगड आहे का? अच्छा, रुसली माझी. रिव्हर क्रॉसिंग आहे भाई. हां, जाऊ शकतो मी, आलो. हां हा, ये आरामात आहे. जय महाराष्ट्र. हां हां, आता खरं ॲडव्हेंचर चालू आहे.
हां, मी बोलतोय आता खरं ॲडव्हेंचर चालू आहे. चला ये हळूहळू. ते जरा जास्तच खडबडीत होतं बाबा. लेफ्टनी दे. हा हा,
तो फक्त छोटासा बायपास होता. हा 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 हा, पुढे एनर्जी घालवली आहे. <laughs> आलो फायनली. चला मग मित्रांनो, मस्त पडाव एक मस्त पार केला. रिव्हर क्रॉसिंग, खडबडीत रस्ता, ऑफ रोड सगळं झालेलं आहे. लाईफमध्ये जे जे करायचं होतं ते सगळं केलं एखादा. हा तर मित्रांनो, आता टनल आहे. हां, चालू आहे, टनलचं काम चालू आहे. घूम के जाना है क्या? यहाँ से जाना है? अच्छा, तर टनलाचं काम चालू आहे. टनल बंद आहे. एक मिनिट. तर दरी बघ खाली, आरामात ये रे भाई. हा, चलो मित्रांनो, तर सरळ सरळ रोड आता भेटला आहे. हा 10 किलोमीटर आहे ना पूर्ण, सरळ सरळ 10 किलोमीटर रोड आहे. त्याच्यानंतर पुढे 2 किलोमीटर कच्चा रोड येणार आहे आणि तिकडून मग कच्चा रोड संपल्यानंतर पुढून ब्रिजवरून राईट मारून वरीला पास थ्रू जाणार आहे. ऍडव्हेंचर करून झालंय, आता अजून किती ऍडव्हेंचर करावं लागतं आहे तर बघूया आता. रस्ता जेव्हा खडबडीत होतो ना तेव्हा जरा ना दम लागतो, कारण की ना बॉडी जम्बलिंगची गोष्ट नाही आहे, स्टेअरिंग आपल्याला प्रॉपर गाडी मॅनेज करायला लागते, तेव्हा ताकद खूप लागते आपल्याला. आणि गाडी थोडीशी हेवी आहे आपली. ओ, आणि वरतून हाय अल्टिट्यूड, आणि वरतून हाय अल्टिट्यूड. 2 किलोमीटर बोलले तर पण किती असेल बघूया. चला पुढे तरी चांगला रोड दिसतो आता, ऑलमोस्ट संपला आहे तो ऑफ रोड. इकडे जास्त दगड आहेत ना, आरामात टायर ॲडजस्ट करतोय. चला, हा फायनली फायनली. हा मग दुर्बुकसाठी जो लेफ्ट होता तो लेफ्ट बंद केलाय, मला कॅप्चर करायला जमलं नाही. तर आम्ही आता राईट मारून वारीला पास थ्रूच चाललोय, कारण की तिकडे दुर्बुक रोडला लँडस्लाईड झालेले आहे. तिकडे लँडस्लाईड भरपूर होतात यार. अच्छा, आमच्याच वेळेला व्हायचे होता काय रुपया. ठीक आहे, वारीला पाससाठी आता मोस्टली 45 मिनिट्स ॲड झालेत, तर पोहोचूया आता जेवढा लवकर पोहोचेल लवकर. इकडून शक्ती आता अराउंड 55 किलोमीटर आहे वारीला पास थ्रू, पण रोड आता पूर्ण सिंगल रोड आहे, नाही पूर्ण वळणवळणी रस्ता आहे पूर्ण. आहे चांगला, बट थोडासा रिस्की आहे, कारण की समोरून जर चुकून गाडी आली तर प्रॉब्लेम होईल, म्हणून मस्त मजा येते चालवायला. समोरून गाडी आली आणि स्लो केली आहे. घाटीचा रस्ता आहे, पण दृश्य खूप सुंदर आहेत. खाली अशी एकदम मस्त नदी वाहते पूर्ण, इकडे खाली हिरवळ आहेत. इकडे मिरेकॅट्स पण असेल, पण आता बघण्यासाठी वेळ नाही, आता हळूहळू चालून बघितले असते.
काय नजारा यार, सुंदर दृश्य, सुंदर. तर आता आकाश साफ होताना दिसतंय. आता या साईडला पूर्ण काळी ढग आहेत आणि लेफ्ट साईडला आता माझ्या, आता मी चढेन. आता इकडे आकाश पूर्ण साफ आहे, तर बरं आहे. डोंगराच्या आता आपण किनाऱ्याशी आलो आहे. I think this is Wari La Pass. भरपूर लोक आहेत, थांबायला नको आपण. आता wari la pass आम्ही गोरीला नाही, वरीला वरीला. आता घाट उतरतोय आता आम्ही. आणि लांब लांब पर्यंत पर्वतरांग आहे, लांब लांब पर्यंत, जिथपर्यंत बघू शकतो तिथपर्यंत डोंगर आहेत. मे बी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसणार पण नाही, पण लांब, एकदम लांब पर्यंत आहेत. मस्त एकदम व्ह्यू. आता मग आता उतरतोय आम्ही. हा वरीला पासून मस्त आता रोड, आता खाली रोड दिसतोय, तिथपर्यंत खाली दाखवतो आता टर्न मारल्यावर दाखवतो, टर्निंग आल्यावर परत खराब रस्ता आलेला आहे. हे बघा, तिथून तिथपर्यंत एकदम लांब लांबपर्यंत बाईक दिसतोय, रस्ते चालले. हा तर मग शक्तीवरून आम्ही राईट टर्न मारला आहे पँगॉंगसाठी. तिकडे परमिट चेकिंग बरोबर आमची झाली प्रॉपर, RC वारी चेकिंग प्रॉपर केली, लायसन्स पण प्रॉपर चेक केलं. तर आता निघालो आहे पँगॉंगसाठी. आता अजून इकडून 2.25 तास दाखवत आहेत, कारण की दुर्बुकचा जेव्हा रस्ता बंद झाला आहे त्यामुळे आमचे 2 तास वाढले आहेत. वाजले आता ऑलमोस्ट, तर वाजले आता 1:30, मोस्ट प्रॉबेबली 4 वाजेपर्यंत पोहोचू. तर मित्रांनो, चांगला पासचा रस्ता आता चालू आलाय, घाट रस्ता. वरती भेटू मग आता चांगला पासमध्ये गेल्यानंतर. किती वेळ लागेल माहीत नाही, पण आता किती मोठा घाट आहे. पण मला वरती दिसतंय का की रस्ते चालले आहेत. अबे इकडे पॅराग्लायडिंग पण होते बघा, तिकडं तिकडेच करतायत की सही ना, तिकडं तिकडेच फिरवत आहेत. आणि मिलिटरीच्या गाड्या चालल्या आहेत, एक नंबर, सगळे एकत्र जात आहेत. लांब लचक रांग कॉन्वॉय त्यांची. मित्रांनो, आम्ही फायनली चांगला पासला पोहोचलेलो आहे. चांगला पासून आता आम्ही थांबत नाही, कारण इकडे जास्त थंडी. मस्त चांगला पास खूपच चांगला आहे. चलो, चांगला पास क्रॉस झाला, आता उतरूया आणि डायरेक्ट पँगॉंग लेकसाठी शूटिंग पॉइंट पँगॉंग कॉटेज. भेटू लवकरच. दगड गेला वाटतं पायात पाणी उडून. हा चला, संपलाय दिवस. गाडीने बऱ्यापैकी अंगावर पाणी उडवलेलं आहे, तर पॅन्ट म्हणून ओली झाली आता. चला आता उद्यापर्यंत तीच घालावंच लागेल. थंड थंड लागतंय आता पूर्ण. नशीब थर्मल इनर्ट घातले नाही तर ते पण पूर्ण ओले झाले असते. पण अमेझिंग एक्सपिरियन्स यार, मजा आली. <laughs> काय पाणी होतं बापरे.
हा, अजून यायचं आहे, अजून 33 किलोमीटर बाकी आहे. हॉट स्प्रिंग पँगाँग सो. इकडे मस्त हिरवळ आणि माउंटन्स आहेत लांब लांब. अरे, तळा कधी लागणार? वाट बघतोय आम्ही. चालतोय, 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 चालतोय नुसतं. तळं कधी लागायचं? मान विलेजला जायचं आपल्याला ना, थांबायचं मानमध्ये, पण जायचं होतं मेरेकला, पण मेरेक आपण कॅन्सल केलं. मेरेक. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि अशा प्रकारे आम्ही सुंदर अशा पँगाँग लेकला पोहोचलोय. वाव यार, अशी ब्युटी तर I swear बघायलाच नको, विचारच नको का, म्हणजे काय सुंदर आहे. पूर्ण निळ निळ पाणी, वरती डोंगर आणि आकाश पूर्ण निळ निळ आणि ढग असे पांढरे शुभ्र. हो हो हो, हो, काय दिसतंय की नाही? गॉड, रुपया पाणी किती निळ निळ आहे. वा यार, जेवढं काढू जेवढं कमी आहे पँगाँगचं. किती दूर दूर पर्यंत आहे चायना बॉर्डर. चायनाकडे जास्त पोर्शन आहे तरीही इकडे. वाव यार, व्ह्यू बघा, व्ह्यू, फक्त व्ह्यू बघा. हा, तर पोचलेलो आहे आम्ही समोर. तर समोर आमचा लेक आहे आणि हे आमचं छोटंसं कॉटेज जे आम्ही बुक केलं. चला मग आता विचारू, इन्क्वायरी करून बुकिंग करून टाकू.
तर मित्रांनो, आलो आहे आता हॉटेल रूममध्ये आणि आता इकडे झाली आमची तयारी. आता तयारी करून केस जरा खराब झाली आहेत माझी. आणि हा आमचा रूम आहे आणि रूमच्या समोरच आम्ही बाईक लावल्या आहेत आणि बाईकच्या समोरच आमच्या लेक आहे. तर चला मग आता लेकला चाललो आहे आता आम्ही. लेकवर जाऊन थोडेसे बघू कसं आहे तिकडे. तर फायनली आता आलो आहे आता पँगाँग लेकवर. बाईक इथपर्यंतच राहू शकतात, ह्याच्या बियॉन्ड आर्मीवाले पुढे जायला देत नाही, कारण की पुढे आर्मीवाले उभे आहेत कोण आणि सगळ्या बाईक तिकडे पार्किंग आहे. आम्ही थोडीशी साईडला लावली आहे थोडं प्रॉपर फोटो सेशन करण्यासाठी. तर फोटो सेशन करू, मग पुढे लेकवर पुढे जाऊ. आता झालं आहे आमचं आता सगळं साईट सीइंग. आजचा दिवस तिकडे संपणार आहे. बऱ्यापैकी आम्ही आज मजा केली राईडमध्ये पण खूप. रिव्हर क्रॉसिंग फुल ॲडव्हेंचर होतं सिरियसली बघायला गेलं तर. आता जाऊ हॉटेल रूममध्ये, आता थोडंसं आराम करू थोडं, कारण की खूप हेक्टिक दिवस गेला आहे.